नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघू शकता आजची सकाळ किती छान आणि सुंदर झालेली आहे. कोजागिरी पौर्णिमा होती, खूप सारं ऊन पडलेलं होतं आज, मस्त किरणं आलेली होती. हा व्ह्यू तुम्ही बघू शकतात, खूप मस्त आणि भारी वाटत होतं. तर सकाळची खूप धावपळ असते, मस्तपैकी सगळं आवरलेलं होतं, पूजा वगैरे झालेली होती, उंबरठा पूजन केलं होतं एका साईडला. मुलांची धावपळ असते, आनंदी मागं उड्या मारत होती कारण तिला शाळेचं आवरून द्यायचं होतं. तर मुलांची सकाळी धावपळ, स्वयंपाक वगैरे सर्व एक घाई होत असते, म्हणून एवढं काही शूट घेता येत नाही. तर तुम्हाला आज मी दाखवणार आहे माझा छोटासा ब्लॉग. तर आज सर्वांनाच कामं होती, मळ्यातली पण, आणि मिस्टरांनाही जायचं होतं. पटापट स्वयंपाक केला आणि गाजराची भाजी केली होती. आम्ही नेहमी करत असतो, सर्वांना आवडते, मुलांनाही आवडते आमच्या. तर पोळ्या वगैरे झालेल्या होत्या, टिफिन पॅक केले आणि मुलंही चालली होती शाळेमध्ये. आनंदी जरा आज जास्तच रडत होती, शाळेत जायचं नव्हतं म्हणत होती. तिचे मोठे पप्पा तिला मस्तपैकी नादी लावून शाळेत घेऊन चाललेले होते. त्यानंतर खूप सारी कामं होती, कारण सासूबाईंना त्यांनाही मळ्यात जायचं होतं. पुन्हा आज जरा स्वयंपाक कमी पडला म्हणून पुन्हा एकदा स्वयंपाक करावा लागला, कारण मळ्यात म्हटलं की जेवणासाठी 2 टाईम लागतंच, त्याच्यामुळे पुन्हा करायचं होतं. मिस्टरांनाही डबा भरून दिला होता, कारण त्यांना जायचं होतं वणीला. कोजागिरी पौर्णिमा असल्यामुळे त्यांना भाडं होतं, ते वणीला निघालेले होते. त्यानंतर मी पुन्हा त्यांना टिफिन भरून दिल्याच्या नंतर घरामध्ये आले आणि पुन्हा स्वयंपाकाची तयारी चालू केली. बाजरीच्या भाकरी केल्या होत्या आणि पालकाची भाजी आणि मुळा केलेला होता, कारण शेतकरी कुटुंब म्हटलं की 2 टाईमचा स्वयंपाक भरपूरच असतो आणि टोपल्यामध्ये पोळी कमी पडता कामा नये अशी आमच्या घरात रीत आहे. त्यानंतर सासूबाई आणि माझी मोठी ताई गेल्या होत्या मळ्यामध्ये. त्यानंतर मला होता उपवास, तर म्हटलं काय करावं, स्वतःसाठी करायचं तर इतका कंटाळा येतो. तर मी मस्तपैकी माझ्यासाठी पापड्या तळल्या होत्या थोड्याशा खाण्यासाठी आणि 1-2 सीताफळंही खाल्ले होते. हे घरचे सीताफळं होते काढलेले. तर आता दुपारची सर्व कामं आवरली होती, धुणं, भांडे, स्वयंपाक, फरशा वगैरे आटोपून मला जायचं होतं संगमेश्वर मंदिरामध्ये. आमच्या जवळच इथे मंदिर आहे, संगमेश्वर महादेवाचं मंदिर. सोमवार असल्यामुळे मी प्रदोष काळात नेहमी पूजा करत असते. तर तुम्ही बघू शकता किती मन प्रसन्न वाटतं आणि छान प्रकारे आरती चालू होती, दर्शन घेतलं आणि माझं शूट घेण्यासाठी कोणी नव्हतं म्हणून मी फक्त पूजा वगैरे केली आणि देवाचं तुम्हाला दर्शन करून दिलं. आणि त्यानंतर आली घरी. घरी आल्याच्या नंतर देवघरातलं पूजन केलं, तिथे मस्तपैकी रांगोळी काढली आणि लक्ष्मी मातेचा आजचा दिवस असतो कोजागिरी पौर्णिमेचा, हे तुम्हाला सर्वांना ठाऊक आहे. कोजागिरी पौर्णिमा म्हणजे शरद पौर्णिमा, हे सर्वांनाच माहीत आहे. तर आज लक्ष्मीचा दिवस, लक्ष्मीचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो आणि कुबेरांचं पूजन केलं जातं, लक्ष्मी मातेचं पूजन केलं जातं.
घरावर किंवा छतावर बाहेर दुधाचा खीरपुरीचा नैवेद्य दाखवला जातो चंद्राला आणि घरातही दाखवला जातो. तर आमच्याकडे होतं बाहेर वाघाचं जास्त भीती आहे, त्याच्यामुळे मला काही बाहेर दूध तापवता आलं नाही, नाही तर आम्ही नेहमी करत असतो. तर यावेळेस मी घरातच दूध तापवणार होती. आई लक्ष्मी मातेकरता छान असा खीरपुरीचा नैवेद्य बनवलेला होता. मुलांनाही आवडतं, मग केलं होतं मी. त्यानंतर खीरपुरीचा नैवेद्य दाखवला, छानपैकी आरती केली. घरात खूप छान आणि प्रसन्न वातावरण वाटत असतं. आपल्या घरात जर असे सणवार साजरे केले छान प्रकारे तर सर्व मुलांनाही कळतं आणि घरातलंही वातावरण चांगलं असतं, फ्रेश असतं. तर लक्ष्मी मातेचा सहवास जर म्हटला तर आपल्यावर लक्ष्मी मातेची कृपा नेहमी असावी. त्याकरता आपण कोजागिरी पौर्णिमेच्या करता आपण मस्तपैकी सेलिब्रेट करतो सर्वजण. दूध दूध आपण तयार करत असतो. सर्वजण एकजुटीने एकत्र येतात आणि दूध तयार करून पितात. त्याने एकत्रितपणा वाढतो आणि सर्व आपल्याला आईकडून आशीर्वाद मिळतो. लक्ष्मी मातेचा आपल्याला सर्वांना सुख समृद्धीचा असा आशीर्वाद मिळत असतो. लक्ष्मी माता वरतून म्हणजे आपण कसं पहिल्यापासूनची भावना असते की संध्याकाळपर्यंत जो जागरण करतो त्याला आई लक्ष्मी माता त्याच्यावर प्रसन्न असते. आणि दूध तापवल्यानंतर जी चंद्राची जी छाया असते ती दुधावर पडल्यानंतर ते दूध आपण सेवन करतो, ते शुभ मानलं जातं. कोजागिरी पौर्णिमेला हेच जास्त महत्त्व असतं, कारण बाहेर तीन दगडाची चूल मांडतात ठिकठिकाणी. आमच्या गावातही होती, खूप मोठं घाटाचं पातेलं ठेवलं जातं आणि दूध तापवलं जातं. तर खूप सारे एकत्र जण पूर्ण गावकरी एकत्र येतात आणि छानपैकी दुधाचं असं सेलिब्रेशन करत असतात. संध्याकाळी 2 वाजेपर्यंत जागे असतात. तर मी आमचं घरचं दूध होतं ते तापत ठेवलेलं होतं, कारण घरामध्ये आम्ही फक्त पोरं पोर आणि आम्ही तिघीच जणी होतो, कारण सासरे आणि ते गावात गेलेले होते. मी मस्तपैकी दूध पावडर आणि दुधाचा मसाला टाकून छानपैकी दूध आटवलेलं होतं. मुलांना थोडी घाई झाली होती, त्याच्यामुळे जरा लवकरच तापवून घेतलं होतं, कारण सकाळी शाळा पण असते. दूध लेट केलं म्हणजे मुलंही लेट झोपतात आणि प्यायला मग सकाळीच पितात ते, त्याच्यामुळे मी लवकरच ठेवलं होतं. सासरे ते गावात गाण्यांकरता गेले होते, मग त्यांना तिथेच दूध पिणार होते ते. मग आमची दोन मोठी मुलंही गावातच गेली होती, फक्त दोन छोटेच होते, आनंदी आणि विघ्नेश. सासूबाईंनी आम्ही सगळ्यांनी मस्तपैकी दूध पिलं आणि सायंकाळी 1 ते 1:30 वाजेपर्यंत आम्ही जागं होतो. त्यानंतर आम्ही झोपलो, कारण असं म्हणतात की आपण जोपर्यंत जागरण करतो, देवाचं नामस्मरण करतो, तर देवी लक्ष्मी आपल्यावर सगळ्यांवर प्रसन्न असते, असं कोजागिरीचं महत्त्व असतं. तर विघ्नेशनी आम्ही सगळ्यांनी दूध पिलं. तर आनंदी त्याच्यात बघत होती काय काय टाकलं आहे, तिला आवडत नाही जास्त काही टाकलेलं. फोन बघूनच नेहमी आपल्या पोरांना सवय पडलेली, फोन बघूनच पित असतात. तिला झोपही लागली होती. त्यांनी मस्तपैकी आम्ही सगळ्यांनी दूध वगैरे घेतलं. तर तुम्हाला आज माझा ब्लॉग कसा वाटला ते नक्की.